येवा कोकण आपलंच असा.
का जीवदानी आली चालला आमचा माल मुंबईला.
मुंबईला चालला?
हा.
हे सगळं माल?
हा सगळा माल मुंबईला चाललाय.
हे कोकणातले आंबे मुंबई चालले.
अरे बापरे.
हो मुंबई.
एम एच फॉर्टी एट आलेली आहे. जय मल्हार.
हे म्हणलं आता कुठे जाणार मुंबईला हे?
वाशीला जाणार.
वाशी मालाड म्हणजे कुठचं पण ठिकाण आम्ही करू शकतो
वाशी ठिकाण
अच्छा
मुंबईचं. अ, पुण्याला पण आमच्या इकडे माल जातो इकडचा पुण्याला
डायरेक्ट जाते इथून?
अरे वा.
अच्छा वेंगुर्ल्याचे काजू आता सॉरी वेंगुर्ल्याचे आंबे आता डायरेक्ट वाशीला मुंबईला पुणे
हा पुण्याला पण पुणे पण
पुण्याला पण माझे ऑलरेडी ऑर्डर केली तुम्हाला हे.
हा सात बॉक्स आहेत.
सात बॉक्स आहेत.
सात बॉक्स आहे.
हा. हो तुम्ही इकडे या तुमच्या बाप
हो तुमचं हे रिसिप्ट घ्या.
हे मला आता एकच डझन दे उद्या मी अं, तीन डझन घेऊन
हो मग दोन डझनचा बॉक्स भरलाय आता.
मला त्याला न्यायचं
दोन डझन घेऊन जाऊ एक डझन झालं तर ठेवा
साहेब साहेब हे ठीक बोल बाबा करू काय त्याच्या घरी
घे चल घे हे डिकी खोल डिकी खोल तू मलाड आहे.
मालाडा.
वाशी टोल नका माझ्या जाऊची मला बाकी काय
मग कोणत्या येतं देवा कोण
मस्तपैकी जर
ते उमन ते हे काय
वाशी टोल ते भात माहिती
आपल्याला मालवणी ऐकायला भेटते शुद्ध मालवणी बोलू शकतो.
मग वाशी टोल नका तुर्भे आतली गाडी माझी नाही सुनावरती नाही नाही
मग आता वाशी टोल नाक्या खालची आता नंदादीप गेली.
बघा
फोन करतात
हा.
ती गेली सकाळी
मग तुर्भ्यात टाकचं का बरं तुर्भ्यात बोलायचा ते खोल सर कुठं वाशी
हे खोल ना बाबा.
हे बघ हे हे वाशी.
होतो हे होतं जीवदानी
दादा ही गाडी कोणती आहे? जीवदानी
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 जीवदानी ट्रॅव्हल.
कुठे मिळेल आंबे?
ठाणा भांडूप पवई बोरिवली विरार.
अच्छा मग जीवदानी
मालाड वगैरे.
टोटल
स- आता कोणत्या रूटने जाणार आहे जीवदानी गाडी?
सरळ जाणार प- रत्नागिरी चिपळूण मार्गे डायरेक्ट मुंबई.
हा म्हणजे या रूटने कोणताही कोकणकर मुंबईला आंबे पाठवू शकतो हा
दुसरे कुठे पण कुठे पाठवायचं असेल नक्की कॉन्टॅक्ट करा आम्ही तुम्हाला मदत करू. मराठी माणसाला सहकार्य नेहमी जीवदानी ट्रॅव्हल्स पुढे अग्रेसर असतो.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
Seven nine double seven eight two seven four eight two Dipesh Gaonkar Jivdani travels फक्त म- कोकणवासीय सेवेसाठी तत्पर आहे.
अच्छा जाऊ द्या कोकणकरांची अरे वा कोकणकर नक्की लाभ घ्या जीवदानीने
आता
ओके ओके
मुंबईला आंबे पाठवा. काय करणार
हो हो.
टाटा बाय बाय पार्सल व्यवस्थित पोहोचाया हो उद्या या वाशी वाशी चला तुमका
दाखवते गेला सगळ्यांचा बापूस आमचा हापूस चला तुमका दाखवते या.
आंबे दाखवते आमचे चला
चला यांचं ऑलरेडी पार्सल गेलेलं आहे मुंबई पुणे साईडला
हे बघा आमचे आंबे हे हापूसचे आंबे आहेत तुम्हाला पायरी केशर आणि अजून कोणत्या प्रकारचे पण आंबे ते अवेलेबल असतात.
हां इथे कोणता आहे?
ते झाड पिके म्हणजे एकदम नॅचरल.
झाडावर पिकलेले आंबट गोड आं- आंबा लागतो तो.
अच्छा.
झाडपिके.
हा म्हणजे
हा झाड
झाडपीक आहे
झाडावर
आंब्यालाच नाव झाडपिके ठेवलंय.
हा
अरे वा अरे आणि हा कोणता आहे?
हा म्हणजे झाडावर एकदम पिकलेला हा आंबा.
त्यांचा स्टॉक पण आलेला आहे मागून.
म्हणजे पुढे स्टॉक खपल्यानंतर पाठीमागून येत असतो कंटिन्यू.
हॅलो हो हॅलो.
ते ताई पण ताई तुमचं नाव काय?
कल्पिता भटजी.
अच्छा
अच्छा तुम्ही पण या व्यवसायामध्ये अरे वा.
हो.
तुम्हाला तिघी बहिणी बहिणीचा व्यवसाय?
हो.
सगळ्या महिला मंडळ इकडे आंब्याचा व्यवसाय करत आहे बघा.
हे दोन मध्ये आंबे आहेत ना हे डागी आंबे आहेत. फक्त ना हा डिंकाचा डाग असतो. हे डझन ना दोनशे रुपयाला मिळून जातात. एवढा मोठा आंबा दोनशे रुपये डझन फक्त डिंकाचा डाग आतमध्ये काहीच नाही.
काय
आतमध्ये चांगला आहे तो.
खूप चांगला आहे तो आतमध्ये हा.
अच्छा
अरे वा, असे पण मिळतील.
हा
हो असे पण दोनशे रुपये डझन आहेत हो हो हे बॉक्स आहे बॉक्सामध्ये पंधरा आहे.
म्हणजे आमरस करायचं असेल चालून जाईल तो.
पंधराचा बॉक्स आहे हा तीनशे रुपये पर्यंत मिळून जातो.
तीस रुपये पर डझन?
हा पण सव्वा डझन आहे ते पंधरा आंबे आहेत.
अच्छा.
अरे वा.
मग त्या पेटीमध्ये जेवढं बसतात तेवढं तुम्ही भरता?
हो पंधरा भरतो बारा भरतो.
हा हा आणि स्वस्त पण आहे बॉक्स पण स्वस्त आहे खूप.
हा हे सगळे एकाच प्रकारचे आंबे आहेत.
हा हा हापूसच आहे सर
हो हापूस आहे.
हापूस आंबे.
हे बघा हे पण आहे.
चांगले आहेत. सव्वा डझन आंबे आहेत.
अरे आणि हे तुमच्या बहिणी बहिणींचा व्यवसाय सगळा
हा हा
सगळे बहिणी आहेत का तुम्ही? अरे वा.
हो
अरे चार बहिणी व्यवसाय करतायत
बघा या ठिकाणी अशा शे शिरोडा बेंगलोर रोडला या ठिकाणी हे लोक
शिरोडा वेंगुर्ला रोडला
मोचीमाड
बघा मोचे माडची इथे
मोचीमाड लोकेशन आहे
हा
लोकेशन आहे इथे चौघी बहिणी अजून पण बहिणी वाटतं मागे जे करतात ते. तुम्ही
आणि
हो
बोलले हे काय बनतं तुमच्याकडे?
ते काय
हे काय?
मँगो पल्प आहे मागे
मँग
मग हे पलकून काढतं मग?
फॅक्टरी आहे आमची आम्ही तिकडेच काढतो सगळे आमचे महिलाच कामगार आहेत
मागे पॅक
हां.
अच्छा
हा
अच्छा म्हणजे एवढे महिला पुढे आहेत बाकीचे महिला काम करतात मागे बिहाइंड ओके.
हा सर्व महिलाच कामगार इकडे पंधरा
मग किती असे वर मॅन पॉवर काम करते ते
दहा पंधरा पंधरा
तरी
अरे
पंधरा पर्यंत
बापरे.
मोचीमाड सारख्या ठिकाणी पंधरा जणी म्हणजे खूप खूप मोठा व्यवसाय झाला हा
खूप मोठी गोष्ट आहे. आणि इथे नेटवर्क सुद्धा येत नाही. या ठिकाणी ते लोक इथे काम करतात ते. खूप डिफिकल्ट कंडिशन काम करतात ते.
हा ही एक लिटरची बॉटल आहे ही दोनशे रुपयापर्यंत मिळून जाईल
दोनशे रुपये मिळून जाईल
अरे वा.
हा हाफ लिटरची बॉटल पण मिळते ती शंभर रुपयापर्यंत
अरे वा.
अच्छा आता मला सांगा ही तुमची बाग आहे इकडे कि- किती बाग आहेत आपल्या झाडे किती असतील टोटल
हा आपल्या तीन चार बाग आहेत खूप आहे भरपूर आहे
खूप आहे
खूप अरे बापरे मग हे तुमचा
आठशे आठशे
बापरे.
कंटिन्यू व्यवसाय चालतो
हा रोज असतो आम्ही इकडे
हा हा
अच्छा.
अच्छा मग एवढे हा मग एवढे सुंदर वेंगुर्ल्याचे क- जर आंबे खायचेत कोणाला महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे देऊ शकता तुम्ही
हा चार ते पाच महिने आमचा व्यवसाय चालतो आम्ही पुणे मुंबई कुठे पण पाठवतो
आम्ही कुठे पण पुणे मुंबई
अच्छा
अरे वा.
ट्रॅव्हल्सने पाठवतो आम्ही हो हो
त्यातून जी जीव जीवदानी आली ती मुंबईला चालली होती
हा
मुंबई आणि पुण्याला जाणार ते आंबे सगळे.
हा हा
मग
अरे वा इथे पण भरपूर लोक येतात या साईडला आणि त्या लोक पण इथे घेतात. ताई मग आपला एक कॉन्टॅक्ट नंबर ज्याने मला आंबे हवे असतील व्हॉट्सअप या कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता का?
हो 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 सांगू शकतो nine four two one two seven double one five three
हा सांगा number
okay.
या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर होऊन जाईल व्हॉट्सअप
हो हो
होऊन जाईल.
केला तरी आणि डिलिव्हरी चार्ज घेऊन तुम्ही पाठवून देताल अच्छा
हो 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 हो
अरे वा.
अरे जबरदस्त व्यवसाय आहे तुमचा तुमच्या हा
आणि ते दोन ताई पण आहे. ताई तुमचं नाव काय बोलले?
कल्पिता फटजी रीना डिचलकर
आणि तुमचं? अरे वा.
अच्छा डिचोलकर कुटुंब
हा
हा डिचोलकर कुटुंब हो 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 आत्याची मुलगी आहे.
आणि भटजी आत्या मामा असं काय रे हा ओके अच्छा या, सुट्टीला आले तर
हो हो
मग मला ताई मला एक सांगा गोष्ट.
चांगलं आहे मस्त
आता हा सीझन चालू आहे.
हा
आंब्या सीझन काय बारा महिने नसतो.
नसतो
ठीक आहे. मग हे झाल्यानंतर मग तुम्ही इतर वेळेस काय करतात? जसं तुम्ही बोलले पाच महिने आमचा हाच सीझन असतो. इतर वेळेस तुम्ही काय करतात बाकीचे महिने?
बाकी
काय नाही फवारणी नोव्हेंबर पासून आमची फवारणी वगैरे चालू असते हा
फवारणी मग शेतात कामं करतात?
नाही आम्ही शिक्षण घेतो
आम्ही आम्ही आमचं सांगतो
काय करता तुम्ही तु- तुम्ही काय करता कितवीला आहे
आम्ही शिक्षण घेतो
अच्छा अच्छा.
तुम्ही
आम्ही शिक्षण घेतो
आता एक्झाम झाली एक्झाम
तुम्ही काय करता
आम्ही प्रत्येक
काय करतो म्हणजे
शिक्षणमध्ये कशामध्ये
मी मी
मी बारावी आता परीक्षा दिली आहे आता दहावीला गेली आहे
अच्छा
अरे वा.
मी नर्सिंग करते
अच्छा
बघा.
मी आता टीवायला जाणार आहे
अच्छा
म्हणजे एज्युकेशन करून हे सगळे व्यवसाय करतात आणि खूप
हा एक्झामला आता सुट एक्झाम झाली आहे स- सुट्टी पडली आहे ते
न सुट्टी
हं, हं.
बघा म्हणजे
हा आपण व्यवसाय करतो
लर्निंग विथ अर्निंग चालू आहे तुमचं चांगलं चांगलं आहे
हा.
अरे वा.
म्हणजे दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि सपोर्ट करा अं, घर एक घर कुटुंब आहे सगळं डिचोलकर कुटुंब आणि त्यांचे रिलेटिव्ह हा
छोटंसं.
हा लगेच.
सपोर्ट करा अं, च- मराठी मुली व्यवसाय करतायत आणि ऑर्डर द्या पुणे मुंबई कुठे पण असेल महाराष्ट्रातून कॉल करा व्हॉट्सअप करा ऑर्डर स्वीकारली जाईल सपोर्ट करा व्हिडिओ शेअर करा धन्यवाद.
हो.
या
येवा कोकण आपलंच असा.
या.
ये आंबे खाऊ घ्या.